आ, काय झालं? क्या हो गया कैवल्य? थोडी लाईव्ह चालू केली बाळा. काय करू?
हाय म्हणलं थोड्या वेळ घ्यावी उसनं नेटवर, म्हणलं घ्यावी लाईव्ह म्हणून चालू केली लाईव्ह मी. म्हणलं कोण येते का नाही बघूया, रात्री लाईव्ह नेट राहू द्या. नाही हे उसनं नेट आहे, उसनं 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 हे हे उसनं. <laughs> अजून मला व्हिडिओ बनवायचा आहे, अजून व्हिडिओ बनवून टाकायचा आहे मला. रात्री नेट बघणार नाही तोपर्यंत नेट पॅक मारायला सांगणार आहे पोरगीला माझ्या. ते नेट ठेवले मी, <laughs> ते नेट ठेवलंय. बरं मावशी मग हां ते आहे नेट 1 GB, 1 1 B का GB का 4G काय ते आहे की ते तेवढं ठेवलंय. बघू काय होतंय रात्री, नाहीतर मग पोरगीला सांगणार मारायला, असं करणार जरा नटाफट. मी कमेंट बघितली माधुरी तिथं तुझी, सुरेखा ताईच्या कम्युनिटीला कमेंट बघितली तुझी. अगं बाई येऊ पोरग.
त्याला मी म्हणते उंदरावाने घरातच असते, तिकडं फिरून इकडं आले.
तुम्ही नेट वापरणार आणि आम्हाला गोल गोल बघायला नका लावू तिकडे. नाही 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 नाही, ठेवलंय मी नेट ठेवलंय. आणि जर संपलं तर मी पोरगीला मारायला सांगणार आहे नेट पॅक. हां मला म्हणली काल ती, मग सकाळी म्हणली तरी मला मी नेट पॅक मारते म्हणून तुला परत. हाय हाय रोहित, स्वागत आहे तुझं. रोहित कसा आहेस रे? रोहित कसा आहेस तू? तुमचा पचका नाही होऊन द्या. आता तसंच काय वाटलं ना तर चटा चटा बॅलन्स पॅक मारा मला, चटा चटा. <laughs> मी गोल गोल फिरायला लागले ना. हाय सीताताई, माझ्या गाई म्हशी तुम्ही सुरेखाताई यांना देऊन टाकल्या का ताई? कारण स्वप्नात त्या आल्या होत्या तुमच्या. हा ना सीताताई, जय आदिवासी ताई, जय आदिवासी. मी मजेत आहे सीताताई, खरंच आहो सीताताई, मी खोटं नाही सांगत, मी खोटं नाही सांगत सीताताई. सीताताई बघा ना, खोटं नाही सीताताई मी सांगत. आणि सीताताई तुम्हाला सुरेखाताईकडं का गाई म्हशी आहेत का मला सांगा. आणि काही पण स्वप्न पडतं माणसाला, काही पण. हां आणि ना एक किल्ला पण आला होता, तिथं लय गुंड होते.
गुंड पण आले होते स्वप्नात माझ्या, सांगायचं राहिलं, गुंड पण होते. फक्त का नाही व्हिडिओला लाईक करत जावा. जेवण काय केलं ते सांगितले नाही. अगं काय तेच नाही लक्षात. काय व्ही असले तर 398चा बॅलन्स मारायचं, अनलिमिटेड नेट आहे. हा का? विवो नाही माझा फोन, माझा नाही, विवो नाही, विवो नाही, हा वेगळाच आहे. सीताताई नमस्कार. मावशी राजस्थानला पण जाऊ. गुंडच होते तिथं, गुंड होते, किल्ला होता, गुंड होते ते नाही का? मिक्स झालं स्वप्न माझं, मिक्स झालं, मिक्स झालं. सीताताई संध्याकाळी नक्की या बरं का. गाई म्हशी होत्या म्हणजे दही भात खाल्ला असेल माधुरीताई, काय माहिती. हाय जितू, स्वागत आहे तुझं. कोकम सरबत. अरे जितू, त्या लक्ष्मीला फरक पडला त्या कोकम सरबतनी, माहितीये का तुम्हाला? झाले ते पण तिला फरक. सीताताई नमस्कार. उंट दिसले. अगं लय काय काय होतं, लय काय काय होत, लय. मग आपण जे स्वप्न जर विचार करतो ना, तसं स्वप्नात येतं. लाईव्ह करा रे सगळ्यांनी. जितू मला लक्ष्मी माधुरीताई, जितेंद्र दादा नमस्कार, माधुरीताई नमस्कार, जितू दादा नमस्कार. जितू ती सांगत होती लक्ष्मी फरक पडला तिला, सांगत होती मला फरक पडला म्हणून मग मावशी मला सांगितलं, ते म्हणत होती ती सकाळी लाईव्हला आली होती ना तेव्हा सांगत होती. हा, आणि व्हिडिओला लाईक करा बरं का माझ्या ह्या चॅनलवरच्या व्हिडिओला लाईक करा आणि लाईव्ह झाल्यानंतर लाईक केलं तरी चालेल, कारण का नाही तर ते हायपर का बायपर काहीतरी येते तिथं. सीताताई संध्याकाळी सुरेखाताईच्या लाईव्हला आला तर माझ्या बाजूने बोला. स्पेशल लाईव्ह आहे, स्पेशल स्पेशल. हा, आता त्यांनी काय काय प्रश्न काढून ठेवलेत बाबा, देवालाच माहिती. पेशल पेशल जवळ केशर थांबवा जरा गाडी, हीच आहे भीमवाडी, समता आणि शांतीने नंदाची लाडी. प्रिया खाली देऊ ठेव तिथे. ते पोरगं.
बोलून. दीपाताई, स्वागत आहे तुमचं. दीपाताई, संध्याकाळी सुरेखाताईने माझ्यासाठी स्पेशल लाईव्ह ठेवलेली आहे. सगळ्यांनी लाईव्हला या, तिथं मी कम्युनिटी पोस्ट टाकणार आहे. हां, जितू दादा नमस्कार, मीनाक्षी मावशी नमस्कार, लाईक डन. संध्याकाळी सगळ्यांनी यायचं आहे, मी कम्युनिटी पोस्ट करणार आहे. माधुरीताई, दीपाताई, सीताताई नमस्कार. दीपाताई, विद्याताई नमस्कार. मी आई काल फार फार हसत होतो कोकम सरबतमुळं. हा ना, हसल्याने आयुष्य वाढतं. हसा हसा. दीपाताई, पाऊस आहे का तिकडे? दीपाताई नमस्कार. वैशुताई नमस्कार. दीपाताई, पाऊस आहे का तुमच्याकडं? सगळ्यांचं स्वागत आहे Minaxi Burude मध्ये. दीपाताई, एलॉन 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 आणि कोण ग बाई ते? संध्याकाळी हजर राहायचं आहे. कुल. हा, हसल्याने आयुष्य वाढत असतं, हसून घ्या. आता कमी झाला पाऊस. हा का? पण शेतीपुरता झाला ना दीपाताई पाऊस? शेतीपुरता झाला ना पाऊस? शेतीला पुरेसा नाही फिरत गोल गोल. Okay okay. ती बाहेरच्या खोलीत बसले, हॉलमध्ये आहे, मी स्वयंपाक खोलीत आहे. हो का दीपाताई? सगळ्यांनी हजर राहायचं आहे. हा, मी कम्युनिटी पोस्ट टाकणार आहे, त्या चॅनलची कम्युनिटी लिंक देणार आहे, तिथं येऊन हजर राहायचं. Minaxi Burude यांच्या लाईव्ह, ते Minaxi Burud प्रमुख पाहुणे म्हणून जाणार आहे त्या चॅनलवरती. हा, मी व्हिडिओ पण टाकणार आहे. हा, नाद करायचा नाही Minaxi Burudचा. Minaxi Burud म्हणजे काय तुम्हाला चिल्लर वाटली का? विद्याताई गेल्या का? हा, Minaxi Burud मध्ये तुम्ही काय भाजी भाकरी समजता काय? एलॉन आणि एलेक्सा फिरायला. एन्जॉय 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 लाईव्ह गप्पा मारायच्या, हेच आपल्या मिळणार तुम्हाला, दुसरं काय नाही म्हणणार. विद्याताई, प्रश्न शोधून काढला का? नाही. मला संध्याकाळी पॅक मारणार का? नाही ताई, प्रश्न माझा ईमेल ID सापडत नाही मला, चॅनल डिलीट करावं लागणार. अगं बाई. जितू दादा, मावशींना द्या कोकम सरबत, प्रश्नाची उत्तरे देऊन थकणार मावशी. हाय समाधान, स्वागत आहे आपलं. तेच करणार आहे मी. ओके. अरे म्हणलं पोरगी तर नेट आहे म्हणून लाईव्ह चालू केले, तर ते नाही ना. नमस्कार मावशी, नमस्कार समादादा. समाधान दादा नमस्कार. जाऊ दे, आपण परत नेटपॅक मारणार आहे पोरगी. समादादा नमस्कार. अगं विद्या, शोध ना, सापडल. शोध ना. दीपा मावशी, माधुरी मावशी, विद्या मावशी नमस्कार. अगं त्या स्नेहाचं सुद्धा हरवला होता, स्नेहाचा सुद्धा हरवला, सापडला.
तिच्या नवऱ्याने पुस्तकात वहीत कुठं तरी लिहून ठेवला होता, सापडला. समाधान दादा ऊन पडले आणि तू लाईव्ह घेतली नाही. आई आई सांगत असेल कसा काय मी कोकम सरबतचा विषय काढला. कुणाची आई? तुझी आई का? तुझी आई का? मी नाही बाबा, मी नाही. मला माहिती आहे की, मला माहीत आहे, मला माहीत आहे. मी कशाला काय बोलू? मी नाही बाबा काय बोलणार. हां. मी नाही बाबा. हां हां. समाधान दादा नमस्कार. मला काय माहीत नाही का? माधुरी मावशी आमच्याकडे नाही ऊन, बारीक बारीक आहे पाऊस. बघायचं आहे का तुम्हाला? घेतो जरा वेळ लाईव्ह मग. करू का बंद समाधान? करू का बंद समाधान? बंद करू का? मला खूप वाईट वाटतं आहे. मी 4 वर्ष खूप कष्ट घेतले आहे मावशी, काही कळायला मार्ग नाही. विद्या कुठं तरी असल, असल विद्या कुठं तरी. अरे देवा, इकडे ऊन आहे. नको समाधान दादा, पाऊस आहे तर. हो करा बंद, या मग. सापडतंय ताई ईमेल ताई, जरा धीर धरा. करू का समाधान बंद? थांबा 3 मिनटं ठेवते ना, बंद करते. मावशी श्यामल दादा स्वागत आहे बे. काय बंद सापडतंय ताई? हो बरं समाधान दादा घे मग. हा 3च मिनटं थांबा, 3 मिनटं, 3 मिनटं म्हणजे 20 मिनटाची लाईव्ह होते. काय बंद? लाईव्ह बंद करणार आहे. लाईव्हला लाईक करा, पटापटा लाईक करा. माझ्या चॅनलचं सुपर चॅट करा, सबस्क्राईब करा, मेंबरशिप घ्या. अजून काय <laughs> अजून काय काय घेता येते ते सगळं घे. काय नका घेऊ, तुम्ही येताय तेच भरपूर आहे माझ्यासाठी, काही घेऊ नका. सापडू दे तुमच्या तोंडात साखर. सापडल सापडल विद्या. त्या स्नेह त्या स्नेहाचं लाईक केले, धन्यवाद धन्यवाद. त्या स्नेहाचं हरवलं तर ते वहीत सापडलं स्नेहाचं. मित्रांनो, आपल्यासमोर कोण बोलतंय ते आपल्याला माहिती. एकदा जोरदार गर्जना होऊन जाऊ द्या. समाधान दादाची लाईव्ह आहे का आता? हो हो जितू दादा लाईव्ह घ्या की मावशी, तुम्ही आम्हाला पाहिजे, तुम्हाला घेतो. चालतंय चालतंय चालतंय. चला 2च मिनटं, 1.5 मिनटं लाईव्ह आहे फक्त, 1.5 मिनटं, 1.5 मिनटं फक्त लाईव्ह आहे बरं का. फक्त 1 मिनटं लाईव्ह आहे, 1 मिनटं 2 सेकंद, 1 मिनटं 4 सेकंद, संपलं. 2च मिनटं थांबा, तुम्ही बंद करून टाकणार. 1च मिनटं लाईव्ह आहे फक्त, 1 मिनटं. दीपाताई संध्याकाळी सुरेखाताईच्या चॅनलवर या बरं का, स्पेशल लाईव्ह आहे. स्पेशल स्पेशल दरवळ केशर. गेली वाटतं मंडळी सगळी.
यश कंस्ट्रक्शन कंपनी, श्री स्वामी समर्थ. दीपाताई नमस्कार. सापडलं हो ताई, नक्की काळजी करू नका. चॅनल बंद करण्याची गडबड करू नका. दीपाताई उद्या लाईव्ह घेणार. दीपाताई, झालं का चहा पाणी? मीनाक्षी मावशी नमस्कार. यश कोण आहे मला सांगा. कोकम सरबतचा विजय असो. यश कोण आहे? 9 नंबर लाईक केले. यश दादा, तुमचं चॅनल आहे का? माझ्या व्हिडिओ खाली कमेंट करा. प्रश्न कोणता विचारू मावशी? काय नको विचारू, फक्त का नाही Minaxi Burudचा जय जयकार, Minaxi Burudचा जय जयकार एवढं. ओके जितू दादा. चला बाय बाय सगळ्यांना. चला बाय बाय. चला आपण समाधानच्या लाईव्हवर जाऊया. बाय बाय सगळ्यांना. लय दिवसांनी लाईव्ह घेणार आहे तो. बाय बाय करा. चला, चहा पाणी झालं का? चहा प्यायला या. हे बघा मावशी, मी चंद्रकांत दादा. आग बाय, हा का? लय दिवसांनी आला दादा तुम्ही. चहा प्यायला या, चहा चहा. चला समाधानकडे जाऊया. बाय बाय सगळ्यांना. Bye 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 bye. Sorry, समाधानची live लय दिवसांनी आहे. बाय बाय करा. चला.